मला नेहमीच इंद्रजीत आणि अक्षयचा स्वॅग आवडतो.
आवड.
So the hair, the glasses, the Pali is working.
या.
<laughs>
आत्तापर्यंतचा बेस्ट एव्हर ट्रॅक असं मी मी म्हणेन, जो रेस्पॉन्स मी अ, लोकांकडनं घेतोय, ऑडियन्सकडनं घेतोय.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलीगप्पामध्ये. लवकरच दिवाळीचा हा उत्साह सुरू होणार आहे आणि आपल्यासोबत आता राणी आणि इंद्रा आहे. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
Thank you. आम्ही मस्त आहोत. तुम्ही कशा आहात?
खूप छान. कशी आहेस?
Yes.
मस्त, मजेत. खूप सुंदर दिसताय दोघंही. All the way Satara to Mumbai travel झालंय आणि आता इथे दीपोत्सव साजरा होतोय. खूप सुंदर दिसताय. लुक बद्दल काय सांगाल आणि कसा झाला प्रवास?
प्रवास छान झाला. मुंबईत यायला नेहमीच मजा येते. आपण इव्हेंट टू इव्हेंट भेटत भेटतच असतो.
येस,
लुक बद्दल I think Diwali आहे, मराठमोळा लुक तर बनताय. मराठमोळा लुक बद्दल अ, बरोबरच एक थोडासा मॉडर्न टच देण्याचा प्रयत्न केलाय, असा एक लुक आहे.
खूप सुंदर दिसते.
Thank you,
तू काय सांगशील? लवकर तयारी झाली वाटतं.
प्रवास अ, माझी लवकर तयारी झाली because माझा सगळं सेट होता आणि अ, प्रवास छान झालाय.
हा
दीपोत्सव साजरा करतोय आपण नेहमीप्रमाणे, तीच एनर्जी, तीच ऊर्जा वगैरे सगळं आहे आणि that's it.
या बरं, दोघं एकमेकांना काय कॉम्प्लिमेंट द्याल? कारण खूप सुंदर दिसतंय माझ्यासाठी, तर तुम्ही काय कॉम्प्लिमेंट द्याल?
कॉम्प्लिमेंट हीच आहे की जो तिने ट्रेडिशनल लुकला जो आता ती जसं म्हणाली की थोडासा वेस्टर्न टच दिलाय, त्याबद्दल अ, म्हणजे खूपच छान दिसते ती, गोड दिसते आज खूप.
वेस्टर्न टच दिलाय है ना?
thank you.
हो.
I think मला नेहमीच इंद्रजीत आणि अक्षयचा स्वॅग आवडतो.
आवड.
So the hair, the glasses, the Pali is working.
या, नाही बरं, अं, दिवाळी म्हटलं की किती खास असते तुमच्यासाठी हा सण, कारण हा अख्ख्या महाराष्ट्रात म्हणा सगळ्यांना खूप जवळचा सण असतो हा.
<laughs>
तुमच्यासाठी किती स्पेशल आहे?
I think दिवाळीचे पाच दिवस ज्या आपल्याला अ, घरात स्पेंड करायला मिळतात पूर्ण कुटुंबाबरोबर, ते खूपच स्पेशल असतं दरवर्षी. फराळ म्हणा, अ, दिवे लावणं म्हणा, दिवाळी पहाट पुण्यात अ, फार आम्ही जातो तिकडे, अ, फटाके फोडणं म्हणा, जे आता आपण कमी केलेले आहेत. आता आपण जरा मिनिमल फटाके फोडण्याचा प्रयत्न करतोय. सो ही सगळीच अ, मजा अनुभवायला दरवर्षी मजाच येते.
तू काय सांग?
सी, डाईट कॉन्शियस लोकांसाठी दिवाळी ही म्हणजे दिवाळीची जी मजा असते ती खूपच वेगळी असते. सो माझ्यासाठी हेच असतं की मला जे फराळ वगैरे खाण्याचा जो अ, आनंद असतो तो मला दिवाळीत खूप जास्त उपभोगायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणायचं झालं की जसं आपण ज्या फील्डमध्ये काम करतो, आम्ही ऑलमोस्ट महिना, दीड महिना, दोन महिने आम्ही घरी गेलेलो नसतो.
हम्म हम्म
दिवाळीच्या निमित्ताने असं होतं की पाच दिवस, चार दिवस आम्हाला घरी जायला, घरच्यांसोबत टाइम स्पेंड करायला मिळतो.
मिळेल.
सो दिवाळीची ती एक वेगळीच मजा असते.
यावर्षीची सुट्टी म्हणजे फिक्स झाली आहे का?
असणारच, नो डाऊट.
<laughs>
बरं, खूप छान सीन्स रंगतायत सध्या मालिकेत, आम्हाला बघायला मिळतंय. कुठे जंगलात सीन म्हणा आणि कुठे राणी धक्काच देते इंद्राला आणि एवढं सगळं चाललंय. प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा आहे आणि किती त्याने एनर्जी मिळते काम करण्यासाठी, काय सांगाल?
ऍक्च्युली मी आता जेव्हा इथे आलो तेव्हा पण मला बऱ्याच एक दोन जणांनी रिस्पॉन्स दिला की आत्ता जो काही ट्रॅक चाललाय तो खूप छान चाललाय आणि खूप ज्या गोष्टीची लोक वाट बघत होते की राणी इंद्रा कधी एकत्र येणार आणि कसे एकत्र येणार, सो ते आत्ता ऍट प्रेझेंट आम्ही ते चाललंय एक ट्रॅक की काहीतरी राणी अशा गोष्टी करते ज्या कुठेतरी फील होत आहेत इंद्राला आणि तो ट्रॅक आता चालू आहे, सो त्याला जबरदस्त रेस्पॉन्स आहे.
हा हा इंद्रा, येस.
आत्तापर्यंतचा बेस्ट एव्हर ट्रॅक असं मी मी म्हणेन, जो रेस्पॉन्स मी लोकांकडनं घेतोय, ऑडियन्सकडनं घेतोय. सो हेच आहे.
अच्छा, तू काय?
I think राणी आणि इंद्राचं लग्न झाल्यापासूनच ऑडियन्सेस खूप एक्सायटेड आहेत अ, त्यांचं ते काय म्हणतात एकत्र राहणं बघण्यासाठी आणि मालती काय करते राणी बरोबर हे बघण्यासाठी.
जाऊ.
आत्ताचे ट्रॅक्स I think खूप इंटरेस्टिंग आहेत, वेगळे आहेत, शिवाय आम्हा दोघांना करायला सुद्धा मजा येते. So I think it's going very well आणि ऑडियन्सेसचा रिस्पॉन्स बघून सुद्धा खूप ओव्हरवेल्म झालोय आम्ही.
मला वाटतं ह्या दिवाळीत गोडासोबत आम्हाला हे गोड पण नातं बघायला मिळणार आहे. Let's see. Diwali म्हटलं की फराळ आलं, फटाके आले, रोषणाई आली, तर ह्या सगळ्यात तुम्ही किती इन्व्हॉल्व असता किंवा फराळ बनवायचा म्हणा किंवा असा काही किस्सा आहे का आठवणीतला खास दिवाळीचा?
हम्म. मला आवडतो फराळ बनवायला. ऍक्च्युली फार मला गोड पदार्थ आवडत नाहीत, पण मला श- खारे शंकरपाळे, शेव, चकली, चिवडा हे आवडतात आणि हेच बनवता सुद्धा येतात मोस्टली.
वाव, येत नाईस.
किस्सा ॲज नाही, फटाक्यांपासून खूप वर्ष झाली मी लांब आहे. लहानपणी खूप फटाके वाजवलेत आणि फराळ तर एनी टाइम, म्हणजे फराळ बनवताना आत्ता ॲज इतका वेळ मिळत नाही की जेव्हा फराळ दिवाळीच्या आधी जेव्हा फराळ बनवायला चालू होतो घरी तेव्हा तितका वेळ मिळत नाही इन्व्हॉल्व व्हायला.
नाही. हा
बट जेव्हा मी फ्री असायचो तेव्हा मी शंकरपाळ्या बनवताना चकली वगैरे ते जे साच्यामध्ये टाकून हे फिरवतं ती मजा यायची ते करायला लहानपणी.
हा
सो ते सगळं खूप केलेलं आहे.
लहानपणी हे सगळं केलं. दिवाळीचा अभ्यास वेळेआधी पूर्ण झालाय का? दिवाळीच्या सुट्ट्या संपायच्या आधी?
हो, मी ऍक्च्युली काय करायचो, आधीच पूर्ण करून घ्यायचो because मला ते पाच दिवस पूर्ण फ्री हवे असायचे. मला त्या पाच दिवसात शाळा, अभ्यास वगैरे या सगळ्या गोष्टी नस नाही हव्या असायच्या.
काय
सो मी ऑलमोस्ट दोन दोन तीन तीन दिवस पूर्ण दिवसभर बसून सगळं कम्प्लीट करून घ्यायचो आणि पूर्ण पाच दिवस एन्जॉय करायचं असायचं मला.
राईट.
तुझा कसा असायचा?
I think मी वेळेच्या आधी कम्प्लीट करून टाकायचे, बी इट आधी किंवा नंतर, पण डन असतो आपला अभ्यास.
अरे सॉर्टेड आहे, एकदम सॉर्टेड. बरं, मला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला सुद्धा खूप मजा आली तुमच्याबरोबर गप्पा करून. Yes, happy Diwali.
Happy Diwali to you too.
तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्याकडनं हा pen.
Yes, thank you.